चला अंतरवलीकडे. 29 जून हा दिवस संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवली या ठिकाणी भव्य आणि दिव्य अशी मराठा समाजाची बैठक बोलवण्यात आलेली आहे. तर चला बघूया या बैठक कशासाठी बोलवली आहे आणि या बैठकीमागचा जरांगे पाटला यांचा हेतू काय आहे. चला, मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, 29 जून चला अंतरवलीकडे. तर मित्रांनो, हा मराठ्यांचा एल्गार आणि मराठ्यांचे पोरं 100% 29 जून रोजी अंतरवली या ठिकाणी भव्य आणि दिव्य बैठकीसाठी येणार आहेत आणि आपण यावा अशी घोषणा जरांगे पाटील यांनी केली आहे. मित्रांनो, ह्या मागचा उद्देश काय आहे तर मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, कारण 1848 म्हणजे 1800च्या नंतरचं जे आरक्षण मराठ्यांचं होतं ते लपवून ठेवण्याचं काम त्या दळभद्री सरकारने किंवा काही नेत्यांनी केलं होतं आणि यालाच वाचा फोडण्यासाठी जरांगे पाटील नावाचं वादळ गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्रावर घोंगवत आहे आणि याच वादळाने कित्येक लोकांना मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम किंवा त्यांच्यामुळं कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत आणि आज बरेचसे विद्यार्थी काही MBBS ला लागले आहेत, काही उच्च पदावर नोकरीला लागले आहेत आणि काही वेटिंगमध्ये आहेत. तरी मित्रांनो, हे जे काही संघर्ष करतायत म्हणूनच त्यांना संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, ही थोडी तिडकी गोष्ट नाही, कारण गेल्या 300-350 वर्षापासून जे मराठा समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्यात आलं होतं हे कुठंतरी आत्ताशी बाहेर येऊ लागलं आहे आणि बरेचसे काही लोक जरांगे पाटलाला म्हणत होते की यांच्यामुळं काय झालं. मित्रांनो, 2 वर्षामध्ये आज 70% मराठा समाज हा ओबीसी मध्ये गेला आहे आणि उर्वरित जो जाणार आहे त्यासाठीच 29 जून ही तारीख अंतरवली येथे बैठक ठेवण्यात आलेली आहे. त्यामागचा उद्देश आहे की सर्व समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्या मागील जो काही त्याच्या काही योजना आहेत त्या पण माझ्या मराठा समाजाला मिळाव्यात यासाठी त्यांनी बैठक बोलवली आहे. मित्रांनो, या बैठकीमागचा खूप मोठा उद्देश आहे, परंतु जरांगे पाटील यांनी तो उद्देश बोलून दाखवला नाही, कारण 29 ऑगस्ट रोजी आपल्याला मुंबई या ठिकाणी जाऊन मुंबई जाम करायची आहे, मुंबईमध्ये उपोषण करायचं आहे, त्या मागचा प्लॅनिंग असू शकतो. आणि आज जर आपण आलो नाही तर कदाचित काही लोक जे मराठा समाजाला कमी समजतात आणि सांगतात की मराठा समाजामध्ये आता फूट पडली आहे, मराठा समाज एका जागेवर येऊ शकत नाही. हेच त्यांचे तोंड गप्प करायचे असले तर 29 जून रोजी आपल्याला अंतरवली सराटी येथे जमा व्हावाच लागेल आणि सर्व मराठा समाजाने तिथे आलं पाहिजे आणि येणारच असाच नारा पूर्ण समाजाने दिला आहे. मित्रांनो, आपण बघत आहात की माझं संभाजीनगर आसन या ठिकाणाहून कसे गावोगाव जे बैठकी चालू आहेत आणि याची 29 ऑगस्टची तयारी चालू आहे. परंतु 29 जून रोजी जरांगे पाटलांनी अचानक बैठक बोलवण्याचं कारण काहीतरी मोठं असू शकतं. म्हणून मित्रांनो, आपले सर्व कामधंदे सोडा आणि अंतरवली सराटीकडे 29 जून रोजी चला, कारण असा माणूस भविष्यात आपल्या मराठा समाजाला कधीही भेटणार नाही, भेटला नाही. असा हाच माणूस आपलं काहीतरी करू शकतो आणि केलेलं आहे हे त्यांनी दाखवून दिलं आहे. म्हणून मित्रांनो, 29 जून ही तारीख पक्की करा आणि राहिले 2-4 दिवसच राहिलेले आहेत. एवढी जेवढ्या लोकांना तुम्हाला सांगता येईल तेवढ्या लोकांना सांगा आणि 29 जून रोजी कोणीही गैरहजर राहू नका, कारण वेळ गेली तर परत वेळ येणार नाही. कोणीतरी म्हटलं आहे, घडी गेली की पिढी जाते. म्हणून 29 जून रोजी आपल्याला आपली ताकद, आपला बैठक अशी दिव्य आणि भव्य झाली पाहिजे की जे लोक आपल्याला नावं ठेवत होते त्यांना चपराक बसली पाहिजे की आज ही मराठा समाज एक आहे आणि एकच राहणार. मित्रांनो, खूप झालं, कारण आज आपले मुलं, लेकरं, बाळ उपाशी राहत आहेत आणि आरक्षणाचे फायदे जर बघायचे असतील तर तुम्ही समजून घ्या किती फायदे आहेत. नुसतं बरेच लोक म्हणतात मराठा समाजाच्या नोंदी सापडून देखील मराठा समाजाने प्रमाणपत्र काढले नाहीत, त्यांना आणखी कळायलाच तयार नाही की ह्या मागचा उद्देश काय आहे. अरे मित्रांनो, नुसते प्रमाणपत्र काढून नोकरीच्याच मागं लागायचं नसतंय, कारण त्याचे जे दुसरे काही फायदे आहेत ते फायदे घेण्यासाठी हे प्रमाणपत्र आहेत, त्यासाठी ओबीसीत जायचं आहे. ज्यांनी आज आपण आजूबाजूला बघतात आपल्या गावाखेड्यात, गावगाड्यामध्ये कुणाला ट्रॅक्टर भेटतंय ओबीसीतून भेटतंय, कुणाला मळयंत्र भेटतंय, कुणाला शेळ्या भेटत्यात, कुणाला मेंढ्या भेटत्यात, कुणाला कोंबड्या भेटत्यात. ठेवा, कारण ही क्रांती ही ओबीसी समाजातली आहे आणि आपण ओबीसीत गेलो म्हणजे आपली नक्कीच क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, जरांगे पाटलाचे एक शब्द न शब्द फायद्याचे आहेत समाजासाठी. तो माणूस स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून बाहेर निघालेला आहे, कारण आज प्रत्येक पावला पावलावर लोक फुटतात, परंतु ह्या माणसाने 2 वर्षामध्ये फुटण्याचं काम केलं नाही किंवा लालची नाही. फुटायचं असतं तर त्यांना करोडो रुपये देऊन फोडण्यात आलं असतं आणि तशी त्यांना ऑफर पण होती, परंतु ते माणूस समाजाशी एकनिष्ठ राहिलेला आहे. म्हणून आपणही त्यांच्याशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहून 29 जूनची मीटिंग आपण सक्सेस केली पाहिजे, कामयाब झालो पाहिजेत. म्हणूनच मित्रांनो, चला तर मीही येणार, आपणही यावा, कारण 29 जूनची जर मीटिंग झाली तर आपलं काहीतरी भविष्य आहे आणि नंतरच त्या तिथंच आपल्याला मेसेज देणार आहेत जरांगे पाटील की आपल्याला मुंबईला जायचं की नाही जायचं. आणि सर्व मराठा समाजाने एकजुटीने अंतरवलीकडे 29 जून रोजी येण्याचं धाडस करावं किंवा यावं. आमचे असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.